नमस्कार मित्रांनो, पारू पाच ऑगस्ट प्रोममध्ये आईला भात शिजवते, एका पानावर घेते आणि देवाला नैवेद्य दाखवते. पारूचं पण व्रत पूर्ण होतं. आता दोघी पण एकदम हॉस्पिटलमध्ये पोहोचतात. पारूला आठवतं सावित्री आत्याचं बोलणं, ह्या मंगळसूत्राला आदित्य बाबांच्या हाताचा स्पर्श कर तरच ह्या व्रताची सांगता होणार. आता दिव्यासमोर आदित्य सरांच्या हाताचा मंगळसूत्राला स्पर्श कसा करायचा हे काय पारूला कळत नाही. ती मनात म्हणते, काय करू मी आता, पण आदित्य सरांसाठी मला हे करावंच लागणार. आईला नैवेद्य काढते, त्याला नमस्कार करते आणि भाताचे दोन शीतं आदित्यच्या तोंडात ठेवते. आता पारू गुपचूप आदित्य सरांचा हात घेते आणि मंगळसूत्राला लावते. बाजूला जाऊन पटकन मंगळसूत्र घालते. नकळत दोघी पण एकाच वेळेस करतात. आता पारू मागे बघते तर आदित्य हलतो. तो हळूहळू शुद्धीवर येत असतो. हे पारू बघते आणि म्हणते, दिव्याई, आदित्य सर. आईला म्हणते, पारू, आदित्य शुद्धीवर आलाय. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.